आई बापाचं ऐकून पस्तावा, आलं माय डोळ्यामंदी पाणी, घाल माय डोळ्यामंदी पाणी.
नमस्कार. आता जे गीत तुम्ही ऐकताय अगदी सत्य परिस्थितीवरती आधारित आईने या गीताची रचना केलेली आहे. त्यामुळे गीत शेवटपर्यंत नक्की ऐका आणि नेमके गीत तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करायला विसरू नका. कारण पैठण येथे जेव्हा आम्ही कार्यक्रमाच्या निमित्त गेलो आत्ता मागं, तर कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा नाथ महाराजांचं दर्शन झालं आणि दर्शन घेतल्यानंतर जेव्हा बाहेर पडत होतो, एक ठिकाणी आजी आणि एक ठिकाणी आजोबा, त्या आजी आणि आजोबा दोघांना सुद्धा त्यांच्या मुलांनी घराच्या बाहेर काढून दिलं होतं. आणि त्यांनी जो प्रसंग सांगितला, अक्षरशः आमच्यासोबत जेवढे तो प्रसंग ऐकत होते ते सगळे रडले. अशी त्या आईबाबांची परिस्थिती होती. म्हणे लहानचं मोठं केलं आमच्या मुलाला आणि त्या मुलांसाठी काय काय केलं, तो एक एक प्रसंग सांगताना त्या आई आणि बाबांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. अशी ती परिस्थिती होती आणि ती सगळी परिस्थिती आईने बारकाईने ऐकलं. त्यामुळे हे गीत नक्की तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तरी आई, तुम्ही या गीताची रचना केलेली आहे, काय सांगसाल तुम्ही?
बैल्या काना निलग बापाच्या डोळ्यामध्ये पाणी, बैल्या काना निलग बापाच्या डोळ्यामध्ये पाणी. नाही होऊ असं निष्ठुरन ह्या मंग कलियुगामध्ये कोणी ग, ह्या बाई कलियुगामध्ये कोणी. नाही होऊ असं निष्ठुरन ह्या बाई कलियुगामध्ये कोणी ग, ह्या बाई कलियुगामध्ये कोणी. कड्या खांदी वागवून ग जाणून घेईना उपकार, कड्या खांदी वागवून ग जाणून घेईना उपकार. आई बापाला बोला ना बरं ग, आई बापाला पाहिना बरं. आई बापाना सोडिल घरन चालून गेले तीर्थावर ग, चालून गेले तीर्थावर. आई बापाना सोडिल घरन चालून गेले तीर्थावर ग, चालून गेले तीर्थावर. दिनदुबळ्याचं माहेर घरन असं एक पैठण पंढरपूर ग, असं एक पैठण पंढरपूर. दिनदुबळ्याचं माहेर घरन असं एक पैठण पंढरपूर ग, असं एक पैठण पंढरपूर ना. आई बाप करी पस्तावान दोघ गंगीच्या काठेवर ग, दोघ गंगीच्या काठेवर ना. संसाराला केली मरमर ग, संसाराला केली मरमर. नाही जेवलो येळेवर न, नाही जेवलो येळेवर. कधी नव्हता केला चरण सोडून जावा लागन घर ना, सोडून जावा लागन घर. कधी नव्हता केला चरण सोडून जावा लागन घर ना, सोडून जावा लागन घर.
मी ह्या कानानं ऐकिलं बाई ग, मी ह्या कानानं ऐकिलं बाई. गेले नाथाच्या दर्शनाला न दिष्टी पाहिलंय पैठण गावी ग, दिष्टी पाहिलंय पैठण गावी ना. गेले नाथाच्या दर्शनाला न दिष्टी पाहिलंय पैठण गावी ग, दिष्टी पाहिलंय पैठण गावी ना. त्या आई बापाचं ऐकून पस्तावा ग, त्या आई बापाचं ऐकून पस्तावा. आलं माय डोळ्यामंदी पाणी ग, आलं माय डोळ्यामंदी पाणी. नाही होऊ असं निष्ठुरन ह्या बाई कलियुगात कोणी ग, ह्या बाई कलियुगात कोणी. नाही होऊ असं निष्ठुरन ह्या बाई कलियुगात कोणी ग, ह्या बाई कलियुगात कोणी ना. म्हणजे मी नाथाच्या दर्शनाला गेले होते, तर ते आई बाबा म्हणजे दोघं एकमेकालाच तेच त्याच्यात पस्ताव सांगत होते आणि मी थोडं तिथं बारकाईनं ऐकलं. मग मी विचारपूस केली तर त्यांना सांगितलं का आता परत घरी जायचा विचार करायचा नाही आहे, आता जे करून ठुलं ते ठुलं, पण आता घरी जायचा आम्ही कधीच विचार करणार नाही. आणि तेच ऐकून खूप आपल्या पण डोळ्यात पाणी आलं. तर मला जी असं वाटतं आहे की असं व्हायला नाही पाहिजे, म्हणजे आज त्याच्यावर परिस्थिती आहे, आता उद्या उजूक दुसऱ्यावर असं असं होऊ नये म्हणून सनी याच्या आधारे मी या गीताची रचना केली.